उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त nashik रोडच्या अण्णाभाऊ साठे नगर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पंच कमिटीचे संस्थापक अध्यक्ष कैलास आल्हाट, कार्याध्यक्ष अमोल आल्हाट यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू देण्यात आल्या. पूजनावेळी आमदार सरोजा हिरे, माजी नगरसेवक केशव पोरजे, माजी नगरसेवक अस्लम मणियार, माजी नगरसेविका सुनीता कोठुळे, विधानसभा संघटक मसूद जिलानी, युवा नेते योगेश गाडेकर, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. जयंती उत्सवाचे आयोजक प्रतीक आल्हाट, गणेश चंदनशे, जयंती अध्यक्ष अजिंक्य आल्हाट, कैलास गायकवाड, भारत जाधव यांनी केले होते. जयंती उत्सवानिमित्त सायंकाळी अण्णाभाऊ साठे नगर येथून भव्य शोभायात्रेला प्रारंभ करण्यात आला. देवळाली गाव साठेनगर येथून मुक्तिधाम मंदिर, बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, देवी चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी शोभायात्रेमध्ये समाजरक्षक अर्जुन पगारे, मंगेश मोरे, बाळा कदम, बंटी सौंदे, शिवसेना शाखेचे सर्व पदाधिकारी तसेच समाज बांधवांनी लहानग्यांसह तरुणी, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते.
आज आपल्या या देवळाली गाव परिसरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी होत आहे. संपूर्ण nashik रोड शहरातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर या आज जयंती उत्सव सर्व समाज बांधव मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरी करीत आहे. आज आपल्या या देवळाली गाव अमोलभाऊ आल्हाट युवा मंचच्या वतीने अण्णाभाऊ साठे पंच कमिटी देवळाली गाव व भगवती महिला मंडळाच्या वतीने आज समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. शालेय वस्तू वाटप, लहान मुलांना या ठिकाणी दप्तर वाटप करण्यात आली. तसेच अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली, ज्याला राज्य शासनाचा पहिला पुरस्कार मिळाली अशी कादंबरी फकीरा ही या ठिकाणी सर्व मान्यवरांना या ठिकाणी देण्यात येत आहे. मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने समस्त बांधवांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
शिर्डी व सावळीविहीर परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात नुकतीच संपन्न झाली आहे. शिर्डी येथे नगर परिषद, विविध संघटना आणि ग्रामस्थांच्या वतीने विविध कार्यक्रम या निमित्ताने घेण्यात आले. सावळीविहीर येथेही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेचे त्यानिमित्ताने पूजन करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकांनाही पुष्पहार अर्पण करण्यात आला. जय जयकाराच्या घोषणा देण्यात आल्या. ग्रामपंचायत कार्यालयातही हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच उमेश जपे, बाळासाहेब जपे, शांताराम जपे, विकास जपे, पत्रकार राजेंद्र गडकरी, सर्व ग्रामपंचायत आणि सोसायटी सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि हायस्कूलमध्येही त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शिक्षक, विद्यार्थी यांची उपस्थिती होती. सिद्धार्थनगर येथेही हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. निमगाव येथे प्रवरा शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि स्वर्गीय सिंधुताई बाळासाहेब विखे पाटील यांची पुण्यतिथी पूजन करून साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच कैलास कातोरे, माजी सरपंच अजय जगताप, खंडेराव कडलक, शिमोन जगताप, चांगदेव जगताप आदींसह शिक्षक, मुख्याध्यापक दिघे बाळासाहेब, दत्तात्रय गमे, भाऊसाहेब सुपेकर, ज्योती ताराचंद पंडोरे, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शेती व्यवसाय सध्या जिकरीचा झालाय, त्यातच अनेक शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करत शेती व्यवसाय करावा लागतोय. अशाच एका तरुण शेतकऱ्यानं वडिलांच्या मदतीने टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ शेतीसाठी उपयुक्त असणारे मिनी ट्रॅक्टर म्हणजेच पॉवर टिलर मशीन. शेती करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यातच त्याच्या मालाला भाव मिळेल याची शाश्वती नसते. कमी खर्चात लागवडीपासून उत्पादन निघेपर्यंत त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. nashikच्या येवला तालुक्यातील हडप सावरगाव येथील प्रवीण कोल्हे या तरुण शेतकऱ्यानं टाकाऊ वस्तूपासून मिनी ट्रॅक्टर म्हणजे छोटा पॉवर टिलर बनवला आहे. घरी जुन्या पडलेल्या वस्तू जमा करत त्यानं अवघ्या दोन हजार रुपयात हा मिनी पॉवर टिलर बनवलाय. यातून शेतीची कोळपणी, नांगरणी, सरी पाडणे अशा विविध कामे केली जातात. हे सर्व करताना वडील शशिकांत कोल्हे यांचं मार्गदर्शन घेतलं आणि एक आगळं वेगळ्या हाताने चालवणारे मिनी ट्रॅक्टर जणू स्वतःच्या कल्पनेतून साकार झाले आणि त्याचा फायदा स्वतःच्या शेतीसाठी करता आला.
हे जे मशीन सॅमसंग कंपनीचं आहे, पाच एच पीचं इंजन येतं. हे शेतीची सर्व कामे करतं, जसे की औषध फवारणी, शेती पंपासाठी पा पाणी काढणे, परत असं जुगाडाला बी एक एकदम यशस्वी ठरतं.
कसं सुचलं पण हे?
हे करायचं आम्हाला अडचण येत होती, एकच बैल असल्यामुळे दुसऱ्या बैलाची कमी भासत होती. त्याच्यानंतर ही निर्मिती डोक्यात आली.
मग याच्यामुळे काय फायदा झाला?
याच्यामुळं फायदा भरपूर झाला, कारण की बैल म्हणजे बैलांवरचा आपण गाय बी पाळू शकतोय घरी, म्हणजे दुधाचा बी आपल्याला व्यवसाय सुरू करता येईल आणि चाऱ्या पाण्याचा म्हणजे इथून पुढे प्रश्न उद्भवत चालला. आणि दोन बैल शेतकऱ्याला पाळायला परवडत नाही. आजकाल बैल फक्त पन्नास टक्के लोकांनी बैल ठेवले, ते बी एक तुझा एक माझा असे करून बैल ठेवले.
मग याच्यामुळे अं, आता अं, काय काय कामं केली?
याच्यामुळे वखरणी, कोळपणी, फणणी, सरी वडणे, बुजाटा लावणे, कपाशी वखरणे, सगळे शेतीतील कामे हे पॉवर टिलर करतात.
पण आता ह्या वस्तू ज्या होत्या त्या कशा होत्या?
ह्या वस्तू सगळ्या टाकाऊ होत्या, त्याच्यापासून याची निर्मिती केली.
आणि खर्च किती झाला?
खर्च आपला फक्त दोन हजार रुपये झालेला आहे. प्रवीण शशिकांत कोल्हे.
एकूणच काय तर शेतीसाठी काम करताना येणाऱ्या अडचणींवर मात करत हा मिनी ट्रॅक्टर तयार करत एका तरुण शेतकऱ्यानं केलेला टाकाऊ वस्तूंपासून हा टिकाऊ मिनी ट्रॅक्टर आणि या मिनी ट्रॅक्टरचे गावासह पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी स्वागत केलंय. त्यांचा हा मिनी ट्रॅक्टर सर्वत्र चर्चेचा विषय बनलाय. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त nashik रोडच्या अण्णाभाऊ साठे नगर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पंच कमिटीचे संस्थापक अध्यक्ष कैलास आल्हाट, कार्याध्यक्ष अमोल आल्हाट यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू देण्यात आल्या. पूजनावेळी आमदार सरोजा हिरे, माजी नगरसेवक केशव पोरजे, माजी नगरसेवक अस्लम मणियार, माजी नगरसेविका सुनीता कोठुळे, विधानसभा संघटक मसूद जिलानी, युवा नेते योगेश गाडेकर, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. जयंती उत्सवाचे आयोजक प्रतीक आल्हाट, गणेश चंदनशे, जयंती अध्यक्ष अजिंक्य आल्हाट, कैलास गायकवाड, भारत जाधव यांनी केले होते. जयंती उत्सवानिमित्त सायंकाळी अण्णाभाऊ साठे नगर येथून भव्य शोभायात्रेला प्रारंभ करण्यात आला. देवळाली गाव साठेनगर येथून मुक्तिधाम मंदिर, बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, देवी चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी शोभायात्रेमध्ये समाजरक्षक अर्जुन पगारे, मंगेश मोरे, बाळा कदम, बंटी सौंदे, शिवसेना शाखेचे सर्व पदाधिकारी तसेच समाज बांधवांनी लहानग्यांसह तरुणी, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers Infrastructure Private Limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशनजवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली जी एस टी एस वायर आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला.
आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
आपल्यावर जीवघेण्या हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींवर पोलीस मेहरबान असल्याचा आरोप अमोल मिटकरी यांनी केलाय. मुख्य सूत्रधार यांच्यासोबत इतर कार्यकर्त्यांना अटक करण्यासाठी विलंब होत असल्यामुळे अमोल मिटकरी यांनी आपली नाराजी व्यक्त करत अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पायऱ्यांवर आपल्या मुलीसह धरणे आंदोलन सुरू केलंय. सत्तेतील आमदार असूनही पोलीस प्रशासन गंभीर नसल्याचा आरोप अमोल मिटकरी यांनी केलाय. या हल्ल्यामुळे आपला परिवार असुरक्षित असल्याची भावना व्यक्त करत आहे असंही मिटकरी म्हणाले. तर आपण राजकारण करत नसून आपण एका मुलीचा, एका परिवाराचा करता धरता असल्याची चिंता अधिक आहे असंही मिटकरी म्हणाले. यावेळी मिटकरींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही नाराजी व्यक्त केली आहे. आपल्यावर झालेल्या हल्ल्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी आपली साधी विचारणाही केली नाही असं मिटकरी म्हणाले. यावेळी अमोल मिटकरी यांनी महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन्ही आपल्याला नको म्हणत राजकारण बाजूला ठेवून आपल्यावर झालेल्या हल्ल्याचा विचार करावा असं मिटकरी म्हणाले. तर आता आपला जीव गेला तरी चालेल, पण ही लढाई आता आरपारची असल्याचा इशारा अमोल मिटकरी यांनी दिलाय.
न्याय मागणं हे माझी आमदार भ नंतरची भूमिका, पण मी लोकशाहीमधला जगणारा घटक आहे. एका मुलीचा बाप आहे. जी मुलगी रोज सकाळी पाच वाजता उठून तिच्या शाळेला जाते, ती आज शाळेत का गेली नाही? कारण तिच्या भोवती अवतीभोवती जे दहशतीचं वातावरण आहे, हे वातावरण का तयार झालं? कारण पोलिसांनी हलगर्जीपणा केला याच्यामध्ये. म्हणजे उद्या आमचा जीव गेल्यावर तुम्ही आरोपीला अटक करणार का? एवढे आरोपी मोकाट कसे बरं? आरोपीचा पत्ता आम्ही देतोय ना. तो आरोपी हरामखोर त्याच्या प्रेस कॉन्फरन्समधून, त्याच्या घरातून त्याच्या पत्रकार परिषद घेतो. अमोल मिटकरीला महाराष्ट्रात राहू देणार नाही, पुण्यात पाय ठेवू देणार नाही, जीवानं मारून टाकू. साल्यानं तुमच्या बापाची राजवट आहे का? इथं संविधानाचं राज्य चालतं, या बापा यांच्या बापाचं राज्य नाही चालत. मी तुम्हाला आजही सांगतो, एक तर मी जिवंत राहीन महाराष्ट्रात, एक तर हे जिवंत राहतील. होऊनच जाऊ दे, हे सगळं जबाबदारी या पोलिसांनी घ्यावी.
जय मालोकराच्या कुटुंबियांना भेटणार आहात का तुम्ही?
मी ना माणुसकी म्हणून माझा धर्म आहे तो, आणि तो मुलगा गेला. तुम्ही पूर्ण C C T V footage बघा, त्या मुलांनी बिचाऱ्यांनी कुठेही आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला नाही. याला चिथावणी दिली या कर्णबाळ्यानं की तुला चलावं लागेल. तो मागं मागं उभा होता. त्यांच्या मृत्यूचं मला राजकारण करायचं नाही, माझ्या कुटुंबाप्रती त्यांच्या कुटुंबाप्रती मी श्रद्धांजली वाहिलेली आहे. पण एक होमिओपॅथीच्या फायनल इयरचा विद्यार्थी अशा प्रकारे जातो, याचंही तुम्ही साल्यानं राजकारण करता. सामान्य कार्यकर्ता गेला ना, माणूस म्हणून मी नक्कीच जाणार आणि त्यांच्या परिवारासुद्धा भेटणार, ते माझं कर्तव्य आहे. ते कोण्या पक्षाचा हे महत्त्वाचं नाही. एक कार्यकर्ता मेला आहे, ज्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही हल्ला करायला लावला, तुम्ही अक्क सी सी टी व्ही बघा, कुंडी ज्याने फेकली तो कुठला गालट आज सकाळी पकडला पोलिसांनी, तो कालपर्यंत त्या आर जे हॉटेलला होता.
ते स्वतः आत्म आत्मसमर्पण केलं त्यांनी.
ज्यांनी काय असं मग पोलीस अपयशी आहे ना. जर ते गुंडे सरेंडर होऊन राहिले तर पोलीस त्यांना माहीत आहे की या दोन आरोपीचा एम सी आर झाला, एम सी आर त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने घेतला, थातूर मातूर पोलीस कारवाई केली, त्याला कोर्टासमोर हजर केलं आणि मग पोलीस काय म्हणतात, साहेब गुन्हेच असे आहेत की त्यांच्याकडे जर काही हत्यारं असते आणि तुमच्या जीव छातीत त्यांनी चाकू बिकू मारले असते, तुमच्यावर ॲसिड फेकलं असतं तर मग खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असता. हे पोलीस सांगतात, पोलिसांकडे सोयीचे उत्तर तयार आहेत. माझा प्रश्न असा आहे की पोलिसांना पाठबळ कोणाचं आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्या कर्णबाळ्याला पाठबळ कोणाचं आहे. मग जर यांचं पाठबळ नाही तर मोकाट सुटला कसा? आज कुछ भी हो जाए, मी भारतीय संविधानात शपथ घेऊन सांगतो, तसंही माझं वय चाळीस वर्ष झालं आहे, माझी मुलगी सक्षम झालेली आहे आज आठवी दहावीत. एक तो मैं मरूंगा या तो इन सालों को लेके डुबके मरूंगा.
तुम्ही पोलिसांवर प्रश्न
पोलिसांनी सांगावं ना, मी एखाद्या अल्पसंख्याक समाजाचा आहे किंवा सामान्य कुटुंबातला आहे म्हणून तुम्ही मारताय का आणि आरोपी मोकाट करताय का?
पप्पा माझे खूप स्ट्रॉंग आहेत. मला पप्पावर पूर्ण विश्वास आहे की आम्ही म्हणजे आम्ही दोघं मिळून पूर्ण सा कुट कुटुंब सांभाळू.
तो कुठला गुंडा लागून गेला, मालक लागून गेला का पोलिसांचा?
आम्ही आता तेच करतो आहे. पूर्ण कुटुंब चिंतेत आलेलं आहे, पण आम्ही दोघं सांभाळत आहे.
आता एक आर या पार होऊनच जाऊ दे, एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मरेल,
मी माझ्या पप्पावर पूर्ण भरोसा ठेवतो आहे की माझे पप्पा खूप स्ट्रॉंग आहेत.
काय म्हणशील, पप्पांवर हल्ला झाला या संदर्भात काय म्हणशील?
पण या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचं सांगणं आहे, ज्याप्रमाणे त्या राज ठाकरेवर बोलल्यानंतर त्याचे तुकार गुंडे बोलतात, अजितदादावर बोलल्यानंतर माझ्या आमदारांनी.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामन श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik रोड येथील I S P C M पीमधील मृत्यू झालेल्या कामगारांच्या वारसांच्या फाईल्स मंजुरीसाठी S P M C I L head office नवी दिल्ली येथे पाठवण्यात आल्या होत्या. या वारसांना नोकरीवर घेण्याची ऑर्डर दोन्ही प्रेसमधील कामगार बांधवांना आणि प्रत्यक्ष वारसांनाही प्रतीक्षा होती. आज ती प्रतीक्षा उदयास आली आहे. I S P C N पीमधील पन्नास वारसांना नोकरीवर घेण्याची परवानगी S P M I C एलचे संयुक्त महाप्रबंधक अभिषेक श्रीवास्तव यांच्या सहीनं आज पन्नास मयत कामगारांचे वारस I S P आणि सी एन पीमधील नोकरीवर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून रुजू करण्यात आले. अगोदर कामावर रुजू झालेले सत्याहत्तर मयत कामगार वारस आणि आता रुजू झालेले पन्नास असे एकूण एकशे सत्तेचाळीस मयत कामगार वारसांना दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आलेल्या I S P आणि सी एन पीमध्ये नोकरी मिळवून देता आली, हे मजूर संघाचे मोठं यश आहे, असं जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे यांनी माहिती दिली आहे.
आज india सुकडी प्रेस व करन्सी नोट प्रेसमध्ये जे मयत कामगारांचे वारस त्यांच्या सर्व वारसांना पन्नास लोकांना आज ऑफर फॉर्म देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. दोन हजार बारा पासून ही पॉलिसी त्या ठिकाणी मजदूर संघाच्या माध्य माध्यमातून आपण या ठिकाणी आणली आणि आतापर्यंत एकशे तेहतीस लोकांना वारसांना न्याय देण्याचं काम I S P मजदूर संघाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून निश्चितच आज आमच्यासाठी मजदूर संघासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण जे त्या ठिकाणी आमचे कामगार बांधव मयत झाले असताना त्यांच्या कुटुंबावर जी परिस्थिती निर्माण होते आणि म्हणून निश्चितच आम्ही त्या ठिकाणी चार फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून ही पॉलिसी अंमलात आणल्यानंतर नक्कीच आता एकशे तेहतीस कामगारांना वारसांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आज ऑफर फॉर्म दिल्यानंतर आज त्यांना दोन्ही कारखान्यामध्ये रुजू करण्यात आलेलं आहे. आणि इथून पुढं त्यांना आपण आता त्यांचं जे काम आहे त्या कामाची पद्धत सुद्धा general manager chief general manager Rajeshji Bansal आणि करन्सी नोट प्रेसचे रथ साहेब यांनी त्यांना समजावून सांगितलेलं आहे आणि म्हणून आजपासून ते कामावरती रुजू झालेले आहे. म्हणून आमच्यासाठी हा आनंद उत्सव आणि वारसांच्याही कुटुंबामध्ये फार मोठा आनंद उत्सव त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून निश्चित येणाऱ्या काळामध्ये जे राहिलेले वारस आहे त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून निश्चितच I S P मजदूर संघासाठी हे मोठं यश या ठिकाणी संपादन झालेलं आहे. म्हणून या जे वारस या ठिकाणी आज रुजू झाले त्यांना India Security Press Currency Note Press मजदूर संघाच्या वतीनं खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
यावेळी India सिक्युरिटी प्रेस मजूर संघ nashik रोड अध्यक्ष जयवंत भोसले, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष Rajesh Takekar, Kartik Dange, Rambhau Jagtap, Pravin Bansode, general secretary Jagdish Godse, joint secretary doctor Chandrakant Hingmire, Santosh Katale, Nivrutti Kadam, Avinash Devrukar, Raju Jagtap, Baban Saint, खजिनदार अशोक पेखळे, कार्यकारी मंडळ सदस्य दत्ता गांगुर्डे, मनीष कोकाटे, सचिन चिडे, संपत घुगे, दशरथ बोराडे, संजय गुंजाळ, शंतनू पोटिंदे, संदीप व्यवहारे, कांचन खरजूल, शैलेश जाधव, राजेंद्र वारुंगसे, बाळकृष्ण सानप, समाधान भालेराव, विनोद गांगुर्डे, रोप शेख, सतीश चंद्र मोरे आदी सदस्य आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओके, नमस्कार. India Security Press Currency Note Press मजदूर संघाच्या वतीनं आज या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून मजदूर संघाच्या वतीनं मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आतापर्यंत जवळपास सत्याहत्तर मुलांना त्या ठिकाणी मयत कामगारांच्या वारसांना नोकरी देण्याचं काम मजदूर संघाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आम्हाला नुकतंच त्या ठिकाणी अजून छप्पन लोकांना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट देण्याची ऑर्डर सुद्धा त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यापैकी सहा जणांचे, काही दोन जणांचे पोलीस व्हेरिफिकेशन आणि चार जणांचे लिगल हायरचे सर्टिफिकेट त्या ठिकाणी पेंडिंग आहे. तर आज एक ऑगस्ट महिन्याची सुरुवात होते आणि आजच्या दिवशी आज पन्नास लोकांना ऑफर लेटर देण्याचं काम India Security Press Currency Note Press मजदूर संघाच्या माध्यमातून मॅनेजमेंटने त्या ठिकाणी दिलेलं आहे. ही आमच्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे का जे आमचे कामगार सहकारी काही कारणानं त्यांचे दुःखद निधन त्या ठिकाणी झालं. त्यांच्या परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला होता, जे दुःख त्या परिवाराला झालं होतं ते तर भरून निघणार नाही, पण त्यांची आर्थिक परिस्थिती स्टेबल राहावी, त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती चांगली राहावी, कुटुंबामधल्या काही त्या आमच्या कामगारांच्या काही जबाबदाऱ्या त्या ठिकाणी बाकी होत्या, त्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याकरता त्याच्या कुटुंबातील वारसाला नोकरी देण्याचं काम आज त्या ठिकाणी मजदूर संघाच्या माध्यमातून झालंय. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आतापर्यंत जवळपास एकशे तेहतीस लोकांना नोकरी या ठिकाणी लागलेली आहे. आमच्या भविष्य काळामध्ये आता ज्या काही पेंडिंग केसेस आहेत, आता या कोविड काळातल्या केसेस इथून पुढे चालू होतील. कोविड काळात सुद्धा आम्ही प्रत्येक कामगाराच्या वारसांना पंचवीस लाख रुपये एक रकमी त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याचबरोबर सात लाख दोन हजार रुपये ईपीएफच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेले आहे. असे बत्तीस लाख रुपये ऑलरेडी त्यांना त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही नोकरीचा अधिकार आम्ही त्यांचा त्या ठिकाणी ठेवलेला होता. तर या कोविड काळातल्या मुलांचे आता भविष्य काळात नंबर त्या ठिकाणी चालू होते. आमची मॅनेजमेंटकडे हीच मागणी आहे का लवकरात लवकर हे मयत कामगारांचे वारस या ठिकाणी कारखान्यात घेतले जावे. आणि आम्हाला खात्री आहे की जसे जसे निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेले, दर वर्षाला वॅकन्सीचे पाच टक्के जर घेतले तर येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये हा सगळा बॅकलॉग भरून निघेल. आणि एक दिवस असा येईल का मयत कामगार वारस ज्या वर्षी त्याचं दुःखद निधन होईल त्याचा वारस त्याच वर्षामध्ये किंबहुना त्याच एखाद्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी येईल, अशी सुद्धा तरतूद करून ठेवण्याचं काम I S P मजदूर संघाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आम्हाला ह्याच गोष्टीचा आनंद आहे की माणूस कामावर असताना आपण त्याची सगळी काळजी घेतो, सगळ्या गोष्टी करतो, पण तो गेल्यानंतर सुद्धा त्याच्या कुटुंबाची काळजी घेण्याकरता जे परिश्रम संघटनेने त्या ठिकाणी घेतलेले आहे त्याचं स्वागत त्या सर्व वारसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या माध्यमातून ज्या पन्नास लोकांना नोकरी मिळालेली आहे त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि भविष्य काळामध्ये ज्या काही आता उर्वरित केसेस पेंडिंग आहे त्या लवकरात लवकर घेण्याकरता आमचे प्रयत्न त्या ठिकाणी राहतील. आजचा दिवस हा संघटनेच्या करता इतिहासातील नोंद करण्यासारखा दिवस त्या ठिकाणी राहील, कारण आपल्याला माहिती आहे की आज बाहेर काय परिस्थिती आहे. एक जणाला नोकरी लागणं म्हणजे पूर्ण पन्नास लोकांची नोकरी म्हणजे या अर्थव्यवस्थेला nashik रोडच्या बळकटी देण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या प्रेसच्या माध्यमातून अजून कशा नोकऱ्या त्या ठिकाणी उपलब्ध होतील हेच प्रयत्न संघटनेच्या वतीने केले जाणार आहे. मी आपल्या माध्यमातून परत एकदा सगळ्या कामगार बांधवांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला, आम्हाला काम करण्याची संधी दिली, आमच्या पाठीमागे जे बळ दिलं, त्यामुळे आम्ही सगळे निर्णय घेऊ शकलो आणि त्यामुळे मी त्या सर्व कामगार बांधवांना आजचा हा निर्णय समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers Infrastructure Private Limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशन जवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली जी एस टी एस वायर आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला.
आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.